अवघ्या काही तासावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी सांगली नगरी सजली आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतामध्ये कुठेही कमतरता पडू नये यासाठी गणेश भक्तांनी खरेदीसाठी सांगलीच्या बाजारपेठेत गर्दी केली आहे. आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनावेळी लागणारे आरास, फळे, फुले त्याच पद्धतीने सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठी सांगलीच्या मारुती रोडवर गणेश भक्तांची झुंबड लागली आहे. यासाठी सांगलीच्या बाजारपेठेमध्ये आकर्षक सजावटीचे साहित्य मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी ठेवण्यात आले. याचबरोबर पूजेचे साहित्य, प्रसादाचे साहित्य सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध झाले. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला सांगली सजली आहे.
सांगा, पुढे बघा, बोला.
माझं नाव वर्षा प्रणव हरबडे. मी सांगलीवाडीहून आले. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी फळं, फुलं, रांगोळी घेऊन खरेदी करण्यासाठी आले.
काय म्हणजे कमतरता पडू नये म्हणून काय वेगळं काय घेतलं तुम्ही यावेळेस?
हो, गणपती बाप्पा वर्षातनं एकदा येतात म्हटल्यावर गणपती बाप्पा वेगळं म्हणजे असं काय,
वेगळं काय असं घेतलं गणपतीसाठी? हा, कापड किंवा चुनरी.
कापड, हा, फुलं फुलं वगैरे.
हा
त्यावेळी जरा वेगळं म्हणजे फुलं वगैरे भरपूर, मग मकर वगैरे वेगवेगळ्या प्रकारचं आहेत ना.
हा आलेले आहेत.
नमस्कार, मी कुणाल गालिंदे. ही आमची सांगली नगरी म्हणजे गणरायाची पांढरी आहे आणि इथे गणेश उत्सवामुळं गणरायाच्या स्वागतासाठी आम्ही उत्स्फूर्तपणे असं बाजारामध्ये बाहेर पडलेलो आहे. गणरा गणपतीच्या सजावटीसाठी लागणारे वेगवेगळे कापड, फुलं, फळं, अ, सजावटीचे साहित्य, मकर वगैरे हे खरेदीसाठी आणि घरात गणरायांच्या आगमनाच्या सजावटीसाठी आम्ही उत्साहपणे असं अ, सांगली नगरीच्या या मारुती रोडच्या बाजारपेठेत बाहेर पडलेलो आहोत.
हार करू
आणि दरवर्षीच अ, प्रत्येक सांगलीकर हा गणरायाची नगरी असल्यामुळे हा सण मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे साजरा करतात आणि आम्हीही करतो.
आम्ही करतो.
आणि सर्वांवर या सांगलीकरांवर गणरायांचा आशीर्वाद असाच कायम राहो ही एवढी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.